नमस्कार ऑल रिच मीडिया मध्ये मी गोकुल आपल्या सर्वांचं अगदी मनस्वी स्वागत करतोय केंद्रीय गृहमंत्री अमित शाह आज नाशिक दौऱ्यावर थे मलगावी येथील 538 अडतीस जमिनीवरील व्यंकटेश्वर कृषि फार्मला त्यांनी यावेळी भेट दिली राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते छगन भुजबळ देखील बंचाव उपस्थित होते अमित शाह यांनी भुजबळ यांचे विशेष स्वागत करताना केलेल्या कृतीचं सर्वांचं लक्ष वेधले अकोला जिल्ह्यातील सावरखेड गावाजवळ कार दरीत कोसळून तेवीस जानेवारी रोजी झालेल्या जाने अपघातात एकाचा मृत्यू झाला होता मात्र या प्रकरणाला आता नवा ट्विस्ट मिळाला आहे या गाडीत डॉक्टर महिला आणि इतर पाच जण असल्यानं पोलीस चौकशीतून उघड झाला आहे अपघाताच्या आधी गाडीचा गुरे चोरी प्रकरणी पाठलाग झाला असल्याचा संशय व्यक्त केला जातोय नवीन वर्षाच्या सुरुवातीला महागाईनं गृहिणींची बजेट कोलमडलं आहे धान्य डाळी खाद्यतेल साबण टूथपेस्ट यांसारख्या रोजच्या गरजेच्या वस्तूंचे दर मोठ्या प्रमाणात वाढले आहेत यामुळे महिन्याचं किराणा बजेट जवळपास साडेतीन हजार ते चार हजार रुपयांपर्यंत पोहोचले असून महागाईचा बोजा सामान्यांच्या खिशावर पडत आहे भंडारा जिल्ह्यातील जवाहरनगर आयुध निर्माण कंपनीत आज सकाळी अकरा वाजता भीषण स्फोट झालाय या स्फोटात पाच जणांचा जागीच मृत्यू झाला असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे स्फोटाचे कारण मात्र अद्याप अस्पष्ट आहे छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित छावा चित्रपटाचा ट्रेलर नुकताच प्रदर्शित झाला असून वादळ आता नवं तोंड ट्रेलर मध्ये संभाजी महाराज आणि येसुबाईंना नृत्य करताना दाखवल्या गेल्यानं मराठा क्रांती मोर्चा आणि छावा संघटनेनं तीव्र विरोध आणि नाराजी व्यक्त केली आहे माजी खासदार संभाजीराजे छत्रपती यांनीही यावर नाराजी व्यक्त केली